नमस्कार. मी लीलाताई वानखेडे, नाशिक. माझी लेखणी साहित्य मंच शहापूर आयोजित जाणता राजा ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धा तिसऱ्या कवी संमेलनानिमित्त माझी स्वरचित कविता छत्रपती शिवाजी महाराज नवयुग निर्माते काव्यरचना करीत आहे. जिजाऊ मातेने घडविले बाळराजे शिवबाला, जोडले मर्द मराठी मावळ्यांना छत्रपतीने. जन्म दिला स्वराज्याला नाकारून गुलामीला, रक्ताभिषेक केला छत्रपती शिवरायांनी. हिरकणीला बुरुजावरून सोडले तेव्हापासून गडाचा दरवाजा उघडला. स्त्री जातीचा मान राखून शिकविले जगाला, स्त्री नसून अबला ती महाराष्ट्राची सबला. गुरु करून रामदासांना भवानीची तलवार चालवून गडकिल्ले जिंकले राष्ट्रहिताला. निधड्या छातीवर घेऊन वार लढले छत्रपती, मोगलांशी लढवून मिळविले स्वराज्याला. एक राजा रयतेसाठीच लढता झाला, रक्त देऊन अभिषेक केला शिवशंभोला. शब्दही अपुरे पडतात अशी ही शिवबाची कीर्ती, शिवछत्रपती झाला वंदनीय सर्व जगाला. नमस्कार.